नमस्कार, कशात आपण सर्व सर्व कुशल मंगल असतील अशी मंगल कामना करतो. मुलांनो, बापांचे मालक कधी होऊ नका. मी एक आर्टिकल वाचलं, ते आर्टिकलच्या भावना वाचल्यानंतर माझ्यामध्ये भावना आल्या ते मी तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि तो हल्ली सोशल मीडियावर फार व्हायरल होतोय. बीड प्रवासासाठी लेकराने दिलेले अवघे 55 रुपये घेऊन एक वयोवृद्ध व्यक्ती प्रवासासाठी निघतो. ही घटना आहे 2 दिवसापूर्वीची, परळी आगाराची वाहक गणेश राडकर यांनी लिहिलेली. लातूरपासून परळीपर्यंतचा जो प्रवास आहे त्यामध्ये ते होते. दुपारी 2 वाजता ती बस निघाली आणि गाडी तेव्हाच एक आजोबा येऊन बसले. गाडी काही अंतरावर गेल्यानंतर राडकर यांनी तिकीट काढायला सुरुवात केली. त्या आजोबांना तिकिटाचे पैसे मागितले. त्यावेळेस त्यांनी हाफ तिकीट सांगत 55 रुपये हातात गणेश राडकर यांच्या टेकवले आणि आणखीन 5 रुपये द्या असे राडकर त्यांनी बोलले. तेव्हा आजोबांनी प्रश्न विचारला की 5 रुपये कसे जास्त आले? तेव्हा राडकर यांनी सांगितले की आता भाडे वाढलेले आहेत. त्या क्षणी तो आजोबा आपले खिशात तात्पडत उदास चेहऱ्याने राडकर यांना सांगितले की मला पोराने 55 रुपये दिलेले आहे. जेव्हा हे शब्द गणेश राडकर यांनी ऐकलं तेव्हा त्यांनी या घटनेचा एक उल्लेख एका लेखामध्ये केलेला आहे. म्हणजे एवढा लांबचा प्रवास करताना आपल्या वडिलांना तहान लागू शकते, काही होऊ शकतं, असं असताना देखील फक्त 55 रुपये आपल्या बापाच्या खिशात दिले. हे सांगताना आजोबाच्या त्यांचे डोळे भरून आलेले की माझ्या मुलाने मला फक्त 55 रुपये दिलेले आहेत. आपणही विचार करतो की वडिलांना अगर कुठे जायचं असेल तर त्यांना तिकिटाचे पैसे, ऊन आहे, त्याला कुठे चक्कर येईल, तहान लागेल, तेव्हा त्यांना पाणी वगैरे कसं घेता येईल, हा विचार सुद्धा त्या मुलाने केला नाही. म्हणजे हेच तुमच्या मनात प्रश्न आला असेल, आपल्या मनातही येऊ शकतो. हेच गणेश राडकर यांच्याही मनात आलं आणि ह्यांनी हे सोशल मीडियावर तत्काल टाकून दिली. हा जो विरुद्ध वडिलांचा हा जो किस्सा आहे त्यांनी सर्वांसमोर मांडला आहे. ते मनात विचार करत होते की तिकिटाचे 5 रुपये हे काय जास्त मोठी गोष्ट नाही, पण बापाचे मालक होऊ नका असे सल्ला देणारे पोस्ट गणेश राडकर यांनी टाकले.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी,
आज आपण मोठे झालो, आपल्याकडे वडिलांनी व्यवहार दिला आणि आपण मोजके पैसे आपल्या वडिलांना द्यावे.
दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
ज्यांनी लहानपणी आपले सगळे लाड पुरवले, पैसे असो नसो, काही अडचण असू दे, आपल्या होऊ शकतं तेवढ्या लाड पूर्ण केली, पण आज बापावर अगर अशी वेळ आलेली आहे तर फार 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 दुःखदायी आहे.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला.
5 रुपये काही जास्त पैसे नव्हते असे गणेश राडकर म्हणतात, ते मी दिली, पण ही गोष्ट माझ्या मनात सारखी अस्वस्थ करत होती मला, म्हणून मी हे तुमच्याबरोबर शेअर करतो असे गणेश राडकर यांनी सांगितलेले आहे.
वटामंदी हासू जरी कना वाकला,
ह्या सर्व घटनांना बघून एक निष्कर्ष निघतो की खरंच आपली संस्कृती आपण हरवलेली आहे.
घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर.
वडीलधाऱ्या माणसांची सेवा करणं, त्यापासून मिळालेलं जे पुण्य आपण अर्जित करतो त्याचं मोजमाप आपण नाही करू शकत. म्हणून हे सेवा करण्याचा मोका कोणीच अगोदर नव्हतं हरवत, कोणीच आपल्या हातातून जाऊ नव्हतं देत.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर,
पण आजच्या परिस्थितीमध्ये असं ऐकून फार वाईट वाटतं.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर,
भगवान बुद्ध म्हणतात, भौतिक धन चोर चोरी करून नेऊ शकतो, पाणी वाहून नेऊ शकतं, अग्नी जाळू शकते आणि तुफान त्याला उडून घेऊन जाऊ शकतो. पण हे जे पुण्य आपण कमवतो वडीलधाऱ्या व्यक्तींची सेवा करून, हे जन्मोजन्मी आपल्याला सुख शांती देत राहतं, निरोगी जीवन देत राहतं. पण आज आपण जे मोलाचं आहे तेच हरवून बसलेलो आहे. तर सर्वांना विनंती आहे, मला माहिती आहे माझे प्रेक्षक वर्ग असे नाही करणार, पण ही माहिती, ही संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवणे ही सुद्धा आपली जिम्मेदारी आहे. म्हणून काळजीपूर्वक वडीलधाऱ्या माणसांची सेवा करा आणि हे पुण्य भरपूर अर्जित करा, आपलंही मंगल करा आणि आपल्या भोवताली असणारे सर्वांचेही मंगल करा. हे थोडेसे मनातले तुमच्याबरोबर व्यक्त करावेसे वाटले. आशा करतो तुम्ही आपले मत जरूर या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. भेटूया परत थोडेसे मनातले, तोपर्यंत जय हिंद.
उमगाया बापर.